कोणते अजून शिवबांची माता भाग्य कोणते हिंदू स्वराज्याच्या हिंदू स्वराज्याचे हिंदू का पताका उभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला. त्यावेळी आनंदाने दारात दारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं बांधली गेली आणि हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजाऊ ठेवण्यात आलं ठेवण्यात आलं. आईच्या इच्छा खातर आम्ही सहा भाषा शिकलो आणि आमचं आमचं सा सर्वात खातर आघात रत्न अतिशय कठीण परिस्थितीवर मात घालून आम्ही शिवरायांना घडवले. अंगणातली तुळस गोठ्यातली गाय, अंगणातली तुळस गोठ्यातली गाय, घरातील माय यांच्याकडे कुणी वाकड्या नजरेने पाहत असेल ना, त्याची गाय करू नका. पण शिव ही शिकवण आम्ही शिवरायांना दिली. एक होते शिवा एक होते शिवाजी राजे, भीती नव्हती जगाला. एक होते शिवाजी राजे, भीती नव्हती जगाला, चिंता नव्हती परिणामाला आणि साथ होती माय भवानी आणि जिजामाताला. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. एवढे बोल माझ्या भाषा संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला जय भवानी.
जय शिवाजी.